धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या शौर्याचा इतिहास साक्षी ठेवत झरेबांबर तिठा येथे रविवारी मोठ्या दिमाखात धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक लोकार्पण सोहळा ऐतिहासिक क्षण संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान दोडामार्गचे धारकरी व शिवपाईक उपस्थित होते. भविष्यातील पिढ्यांसाठी हे छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक संघर्ष, निष्ठा, शौर्याचे अमूल्य वारसा ठरेल, असे उद्गार उपस्थित मान्यवरांनी यावेळी काढले. यावेळी ब्राह्मणांच्या विधिवत मंत्रोच्चारात छत्रपती संभाजी महाराजांची पूजा व अभिषेक संपन्न झाला. त्यानंतर संभाजी महाराजांची आरती ढोलपथकांच्या जयघोषात महाराजांच्या स्मारकाचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. Pratik Rane, Kokan live breaking, Dodamarg.
Dharmaveer Shri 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 Chhatrapati Sambhaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज, भारत माता की, हिंदू की.